वर्धा जिल्ह्यातील पुलगाव येथे पोलीस अधीक्षक यांच्या उपस्थितीत क्राईम मीटिंग संपन्न झाली. शेतमालाची चोरी करणारे चोरटे तसेच अवैध व्यवसाय करणाऱ्यांची खैर केली जाणार नाही, त्यांच्या मुसक्या आवळणार असे यावेळी पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी बोलून दाखविले. सध्या रोडलगत असलेल्या शेतकऱ्यांच्या शेतातील बंड्यामधील शेतमाल चोरीच्या घटनेमध्ये वाढ झालेली आहे. शेतकऱ्यांच्या लाखोचा शेतमाल चोरटे चोरी करत आहेत. या चोरट्यांसाठी पोलीस विभागाकडून विशेष पथक तयार करण्यात आले असून क्राईम ब्रांचची सुद्धा कडवी नजर या चोरट्यांवर असणार आहे. लवकरात लवकर हे चोरटे जेरबंद होईल, तसेच अवैध व्यवसाय करणाऱ्यांवर कडक कारवाई केली जाईल. चिडीमारी करणारे तसेच वेगाने बाईक चालवणाऱ्यांवर पोलीस कारवाई केली जाईल. जून महिन्यात विशेष सायबर पोलीस स्टेशन सुरू करणार असून सायबर क्राईमवर विशेष लक्ष देण्यात येईल. तसेच व्यसनाच्या प्रमाणामध्ये जे वाढ झाली आहे त्यावर अंकुश लावण्यासाठी प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीत प्रबोधन करण्यात येईल. काहीही तक्रार असल्यास सरळ संपर्क माझ्याशी करावा, संपूर्ण तक्रारीचे निवारण करण्यात येईल, असे यावेळी पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी बोलून दाखविले. पुलगाव येथील नगर परिषद सभागृहामध्ये शांतता कमिटीची तसेच पोलीस पाटील व पत्रकार यांची बैठक संपन्न झाली. यावेळी पोलीस अधीक्षक नुरुल हसन व अतिरिक्त पोलीस अधीक्षक सागर कवडे यांच्यासह जिल्ह्यातील पोलीस विभागाचे कर्मचारी, पोलीस पाटील व पुलगावातील मान्यवरांची उपस्थिती प्रामुख्याने होती. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.